साडेतीनशे रुपयाचा पास बंद, साडेतीनशे रुपयाचा पास बंद. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. स्थानिकांना टोल माफ, स्थानिकांना टोल माफ.
कृष्णा पानसरे, मुक्काम पोस्ट मढ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी राहत असून सदरील डुंबरवाडी टोलनाक्यावरील टोलनाक्याचा जो काही त्रास चालू आहे सर्वसामान्य जनतेला, त्याच्याबद्दल दोन शब्द सांगण्याची इच्छा आहे. सदर असं आहे की या ठिकाणी ज्या आमच्या लोकल सर्वसामान्यांच्या गाड्या आहेत त्याही गाड्यांना हे सरसकट टोल आकारला जातो किंवा झगडा करून त्या ठिकाणी म्हणतात का गाडी लोकल करण्यासाठी पास काढा, त्या पासाला तीनशे का साडेतीनशे रुपये ते लावतात. तर हे अतिशय म्हणजे त्रासदायक आहे गोष्टी. एकाच घरामध्ये मी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करणारा माणूस आहे. माझी गाडी ओतूर आळफाटा, नारायणगाव आळफाटा दिवसातून तीन ते चार वेळा चक्कर मारत असन. लोकल शेतकऱ्यांचा माल, शेतीचा माल गोळा करणे, मार्केटला पोहोचवणे, या सगळ्या कामं करत असताना दोन तीन वेळा जर जात असेल गाडी तर त्या ठिकाणी यांना दोनशे तीनशे रुपये प्रत्येकाला टोल करायचा असेल तर हजार ते बाराशे रुपये जर द्यायचं तर ते भाडं मी कुणाकडून घ्यायचं व शेतकऱ्याच्या मालावरती या करायचं की मी माझ्या भाड्यातून घालायचं? तर हे सर्वस्व म्हणजे खूप त्रासदायक असं आहे. दुसरी गोष्ट अशी की नगर कल्याण हायवेमध्ये जे काही काँक्रीट करण्याचं काम चालू आहे ते अपूर्ण काम आहे. मध्यंतरी मध्यंतरी त्यांनी मधमधले पीस गॅपचे सोडलेले आहेत, तोही गाड्यांना त्रास होतो. त्याच्या ठिकाणी गाड्यांचं मेंटेनन्स वाढतंय, गाड्यांचे पाटे तुटणे, बाकीचे काही म्हणजे मेंटेनन्स निघणं. तर त्यावेळेला शरदा सोनवणे स्थानिक आमदारांनी टोल नाका सध्या हा बंद केलेला होता की जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत टोल चालू करायचा नाही. परंतु आजही ते काम अपूर्ण स्थितीमध्येच आहे, पूर्ण स्थितीमध्ये झालेले नाही आहे, तरीही टोलवाल्यांची टोल वसुली ही चालूच आहे. तर सदर या गोष्टीकडं शासनाने थोडंसं लक्ष जर घातलं आणि इथल्या स्थानिक लोकांना जो होणारा त्रास आहे याकडे थोडंसं जर लक्ष जर घातलं तर खूप आभार होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, साडेतीनशे रुपयाचा मासिक पास साडेतीनशे रुपयाचा मासिक पास माल वाहतूक गाड्यांना सहा हजाराचा मासिक पास माल वाहतूक गाड्यांना सहा हजार रुपयाचा मासिक पास ठेकेदाराची गुंडा गुंडागर्दी, ठेकेदाराची गुंडागर्दी.
दादागिरी नहीं चलेगी. बंद झालाच पाहिजे. बंद झालाच पाहिजे. बंद झालाच पाहिजे. बंद झालाच पाहिजे. बंद झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे.
माझी मुलाखत झाली, ती मुलाखत तुम्ही ऐकली की नाही मला माहीत नाही. त्या मुलाखतीत मी स्पष्ट सांगितलं होतं की स्थानिक लोकांना वीस किलोमीटरमधल्या परिसरावाल्यांना वाहतूक करणाऱ्या मालक चालक त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह आहे, दुसरं साधन नाही आहे जुन्नर तालुक्याला. तर त्या त्या लोकांना तुम्ही तुम्ही फक्त आधार कार्ड चेक करायचं आणि त्यांच्या गाड्या सोडायच्या.
तुमच्या सिनियरला फोन लावा.
त्यावेळी म्हटलं आम्ही विचार करू. मग आता का विचार करायला एवढा वेळ लागतो का?
किती दिवसापूर्वी झालेली घटना?
एक आठ दिवस झाले साहेब.
आणि ते साडेतीनशे रुपये सुद्धा घ्यायचे नाही म्हटले होते.
मी घ्यायचे नाहीत स्थानिक लोकांकडनं.
नाही नाही, आमचा विरोध आहे त्याला,
हा,
आणि मुळात त्यांना आहे ना तानाशी त्यांना मी आम्ही सम त्यांना निदर्शनात आणून दिलं तर स्थानिक कुठंच अं, ते टोल घेत नाही, सगळीकडे सूट आहे.
काय संबंध?
ते त्यांच्या निदर्शनात आणून दिलं.
तुमच्या अहो ते मॅनेजर बोलवा ना त्यांना.
त्यांना पार्श्वभूमी माहिती आहे ना, गेल्या सहा वर्षाची सहा वर्षाची त्यांना पार्श्वभूमी माहिती आहे ना.
मी रात्री सगळे डॉक्युमेंट पाठवलीत की केंद्र शासनाने गडकरी साहेबांनी सांगितलं वीस किलोमीटर अंतरामधील लोकांना टोल माफ माफ माफ. बोलवा त्या मॅनेजरला, खैरनारला बोलवा, खैरनारला इकडे
त्यांच्यावर चर्चा झाली म्हटलं मला.
ते फोनवर कसे बोलताय?
बोलवा.
ते म्हटले आम्ही घेणार नाही, घेणार नाही.
तुम्ही बसू.
पाहिजे.
काय म्हटले तुम्हाला?
आम्हाला म्हटले पास काढून घ्या, बरोबर?
हां हां.
तर लोकल माणसाकडून पास घेणं योग्य आहे का?
ग्रामपंचायत सदस्य येते.
काय नाव तुमचं? कुठले ग्रामपंचायत?
आशिष कुमार गोंदके, ग्रामपंचायत ओतूर.
घेऊ, त्याच्यामध्ये जे होणार ते फायनल होईल.
अहो, हे काय होणार फायनल?
थांबा दोन मिनिटं. तुम्हाला थांबा, तुम्हाला दोन मिनिटं, तुम्हाला दोन मिनिटं.
नाही, तोपर्यंत जसं आहे तसं चालणार. जोपर्यंत आहे साहेब तसं आहे तसं चालणार.
यांना आपण आजपासून आठ दिवसाचा कालावधी देतोय, पण आमच्या सर्वसामान्य जनतेच्या जन जुन्नरच्या जनतेने फक्त आधार कार्ड दाखवून जायचंय.
बिलकुल बिलकुल साहेब. हा, बरोबर.
माल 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 वाहतूक गाडीकडनं सुद्धा मासिक पास घ्यायचा नाही.
बोला.
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ट्रक, ट्रॅक्टर असो, ट्रक असो, त्यांच्याकडनं सुद्धा आधार कार्ड दाखवून गाड्या सोडायच्या. मासिक पाससाठी अडवायचं नाही. तुम्हाला आजपासून आम्ही आठ दिवस दिले. आठ दिवसात जर तुम्ही निर्णय दिला नाही तर आम्ही आज टोलनाका कायमचा बंद करू, कायमचा बंद करू.
बिलकुल.